या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
शिवसेना नाशिक दिव्यांग सेना शहर प्रमुख डॉक्टर शंतनू सौंदणकर यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक न्याय विभागाचे उपायुक्त नितीन नेर यांना दिव्यांग बांधवांच्या विविध प्रलंबित प्रश्नांबाबत निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये दिव्यांगांच्या कल्याणासाठी सुरू असलेल्या योजना प्रत्यक्षात नीट अंमलात आणल्या जात नाहीयेत, अनेकांना यातून वंचित राहावं लागतंय असं स्पष्ट करण्यात आलंय. आपल्या माध्यमातून या समस्या सोडवल्या जातील अशी आम्हाला अपेक्षा आहे, असं डॉक्टर सौंदनकर यांनी या निवेदनात म्हटलेलं आहे. कृष्णाष्टमी झाल्यानंतर देशभरात आज दही काल्याचा उत्सव मोठ्या दिमाखात पार पडतोय. कृष्ण जन्मानिमित्त मथुरेतील मंदिरात भाविकांनी अगदी रात्रीपासूनच गर्दी केली. रात्री बारा वाजता कृष्णाच्या जन्मानंतर अभिषेक आणि आरती संपन्न झाली, तर मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. तसंच जुहूच्या इस्कॉन मंदिरात देखील श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी होते. इथे सुद्धा विविध रंगीत फुलं आणि विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मुंबईतल्या गिरगावमध्ये सुद्धा इस्कॉन मंदिर आहे, तिथे सुद्धा मोठा उत्साह पाहायला मिळाला. कृष्ण जन्म झाल्यानंतर अभिषेक आणि महाआरती करण्यात आली. त्यात रासलीला आणि दहीहंडी सारख्या पारंपरिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अशाच प्रकारे ठिकठिकाणी कृष्ण जन्माष्टमीचा हा सण मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडतोय. अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर बाजार तालुक्यामध्ये पावसाचा हाहाकार बघायला मिळतोय. सततच्या पावसामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय. चांदूर बाजार ते सोनेर मार्गावरच्या पुलावर पाणी साचलंय, त्यामुळे वाहन चालक जीव धोक्यात घालून इथून प्रवास करताना पाहायला मिळत आहेत. सोनेरी गावचा संपर्क हा पूर्णपणे इथे तुटला असून प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. अनेक घरात पाणी शिरले, त्यामुळे घरातल्या जीवनावश्यक वस्तू आणि अन्नधान्यांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. आपला जीव वाचवण्यासाठी गावातले नागरिक घराच्या छतावर किंवा सुरक्षित ठिकाणी जात आहेत. तसंच शेतपिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे नुकसान झालेलं आहे. इथे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि पाण्याचा निचरा करण्याचं नियोजन सध्या सुरू आहे. नागरिकांमध्ये यावेळेस भीतीचं वातावरण पाहायला मिळालं. ठाण्याला गोविंदाची पंढरी म्हटलं जातं. ठाण्यामध्ये ठिकठिकाणी मोठमोठ्या दहीहंडी आयोजित केल्या जातात आणि गोविंदा पथक इथे अगदी दहीहंडी फोडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करीत असतात. यंदा कोकणनगर गोविंदा पथकानं दहा थर रचून विश्वविक्रम केलाय. हा थरार अनुभव ठाण्यातील प्रताप सरनाईक यांच्या संस्कृती युवा प्रतिष्ठान दहीहंडी सोहळ्यात पाहायला मिळाला आणि याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. जय जवान गोविंदा पथकानं दोन हजार बारामध्ये ठाण्यात पहिल्यांदाच नऊ थर लावून विक्रम केला होता आणि त्यानंतर पथकानं त्याच वर्षी ऑक्टोबरमध्ये स्पेनमधील पथकाच्या विक्रमाची सुद्धा बरोबरी केली होती. त्यानंतर या पथकानं साडेनऊ थर रचून आपला विक्रम मोडीत काढला. यंदा हे गोविंदा पथक आपला विक्रम पुन्हा मोडीत काढण्याच्या तयारीत होते, मात्र त्याआधीच जोगेश्वरीतील कोकणनगर गोविंदा पथकानं दहा थर लावत हा विश्वविक्रम केलेला आहे.
या विक्रमानंतर मंत्री प्रताप सरनाईक यांनी मंडळाला पंचवीस लाखाचं पारितोषिक जाहीर केलेलं आहे आणि त्यानंतर कार्यकर्त्यांनी गोविंदांनी एकच जयघोष केला. बैलपोळा सणाच्या निमित्तानं जामठी येथे बाजारात बैलांची सजावट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात साहित्याची विक्री. बोदवड तालुक्यातील जामठी इथं पोळ्यासाठी बाजारात मोठ्या प्रमाणात बैलांच्या सजावटीचं साहित्य आणि इतर सजावटीचं साहित्य विकण्यासाठी आलेलं आहे. बाजारात शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना सजवण्यासाठी लागणारं साहित्य खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी केलेलीही पाहायला मिळते. बैलांच्या अंगावर घालण्याचे दागिने यामध्ये इंगूळ, भोरकडी, पितळी शेंबी, चौरी, घुंगरू, कपाळगोंडा, कवडीमाळ, पैंजण, कासरा, वेसण अशा प्रकारचे जे सजावटीचं साहित्य आहे ते पाहायला मिळतंय, जे पारंपरिक पद्धतीने बैल पोळ्याच्या दिवशी बैलांना सजवण्यासाठी वापरलं जातं. यामध्ये कापडी माळा, फुलांच्या माळा आणि इतर रंगीबेरंगी वस्तू देखील उपलब्ध आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी आहे. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.